माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांना दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना कारवाई करण्याबाबत निर्देश दिले होते. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांचे अधीनस्थ वरील पोलीस अंमलदार यांच्या पथकाने अंमली पदार्थ विक्री, तस्करी, साठा व उत्पादन करणाऱ्या इसमांच्या बाबत गोपनीय माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्यावर लक्ष केंद्रित केले. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस हेड सागर टिंगरे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराने माहिती दिली की विटा हद्दीतील Karve M I D C Ramakrishna Hari Mauli industries या ठिकाणी इसम बलराज कातारी हा चारचाकी वाहनातून मेफेड्रॉन एम डी नावाचे अंमली पदार्थ विक्रीकरता घेऊन जाणार आहे. नमूद गोपनीय बातमी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना कळवली असता त्यांनी सदर बातमीची हकीकत संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांना कळवून कारवाईबाबत सूचना व मार्गदर्शन घेऊन वरील सर्व पोलीस अधिकारी अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे खात्री करण्याकरता शासकीय व खाजगी चारचाकी वाहनाने रवाना होऊन शासकीय पंच अधिकृत वजनकाटा धारक व खाजगी फोटोग्राफर यांना बोलावून तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग तासगाव अतिरिक्त कार्यभार विटा उपविभाग विटा यांच्याकडील झडती व कारवाईचे अधिकारपत्र घेऊन कारवाई कामी कार्वे गावचे हद्दीत असलेल्या एम I D C येथे रोडने जाऊन आत जाऊन मिळालेल्या बातमीच्या ठिकाणापासून थोडे अंतरावर अलीकडे येणारे जाणाऱ्या वाहनावर वॉच करीत थांबले असता रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज समोरील पत्र्याचे गेटमधून एक संशयित पांढऱ्या रंगाची हुंडाई I वीस तिचा आर टी ओ क्रमांक एम एच त्रेचाळीस ए एन अठरा अकरा चार चाकी वाहन बाहेर येत असताना दिसल्याने पोलीस स्टाफने त्या वाहनास एकोणीस वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास थांबवून त्यास वाहनातील चालकास वाहन बंद करण्यास सांगितले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी उपस्थित सर्वांचे समक्ष वाहनातील चालकास वाहन बंद करण्यास सांगितले. वाहनातील इसमास नावगाव विचारले असता त्यातील त्याने त्याचे नाव ए बी सी व शेजारी बसलेल्या इसमाने त्याचे नाव बलराज अमर कातारी चोवीस वर्ष Salshinge road I T I कॉलेजजवळ विटा असे असल्याचे सांगितले. त्यावेळी क्रमांक एक याने सदरचे वाहन त्याच्या वडिलांच्या नावावरती असून तो क्रमांक दोन याचे भाडे घेऊन आल्याचे त्याने सांगितले. परंतु क्रमांक दोन याच्याकडे विचारणा केली असता त्याने काही एक समाधानकारक माहिती न देता उडवाउडवीची उत्तरे दिले. नमूद इसमांना वाहनातून उतरून प्राप्त बातमीची माहिती देऊन क्रमांक दोन यास विश्वासात घेऊन विचारणा केली असता बलराज कातारी यांनी सांगितले की रामकृष्ण हरिमाऊली इंडस्ट्रीज येथे तयार केलेला मेफेड्रॉन एम डी नावाचा अंमली पदार्थ प्लास्टिक पिशवीमध्ये भरून तो ट्रॅव्हलिंग बॅगेमध्ये ठेवून मुंबई येथे विक्रीकरता घेऊन चालला होता. सदरचे वाहन भाड्याने घेतलेले असून याबाबत त्याच्यामध्ये ठेवून मुंबई येथे विक्रीकरता घेऊन चालला होता. सदरचे वाहन भाड्याने घेतलेले असून याबाबत त्याचे सोबत असलेला वाहन चालक एबीसी यास काही माहिती दिलेली नाही. तसेच सदरचे एमडी ड्रग हे गाडी डिग्गीमध्ये बॅगेमध्ये ठेवले असून त्याचा मित्र रहुदीप धानजी बोरीचा व सुलेमान जाहीर शेख यांनी रामकृष्ण माऊली इंडस्ट्रीज येथे तयार केला आहे. त्याचवेळी रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज या शेडमध्ये संशयित हालचाल दिसून आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी तात्काळ सोबत असलेल्या पोलीस अंमलदारांना सदर ठिकाणी पाठवून तेथील संशयित रहुदीप धानजी बोरीचा व सुलेमान जोहर शेख यांना ताब्यात घेतले.
काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा एम I D C परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडे असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये एम डी सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली. त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते एम डी असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे एम डी ज्या पद ठिकाणी बनण्यात तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवरही आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी हे एम डी पदार्थ बनवण्याकामी जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे ज्या मशीनद्वारे जे यंत्रसाम सामुग्रीद्वारे हे एम डी ड्रग बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला तीन आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे. याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरिता वेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील. या झालेल्या कारवाईमध्ये एकूण साडे चौदा किलो तयार एम डी ड्रग्ज, त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे हे सर्व जप्त करण्यात आली, याची किंमत साधारणतः साडे एकोणतीस कोटीपर्यंत आहे. तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याची पूर्ण पाळीमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू. या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं, अंमलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत. धन्यवाद.
जिल्ह्यातली ही तिसरी कारवाई या ठिकाणी आज अशा मोठ्या परत पहिल्यांदा ते कवठेमहांकाळमध्ये कारवाई, त्याच्यानंतर मग कुपवाडला कारवाई.
कुपवाडला झाली. काय आंतरराष्ट्रीय टोळी आहे काय?
तर यामध्ये यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येते की जे एम I D C परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने आहेत किंवा जे आजारी कारखाने आहेत तसा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहे किंवा छुप्या पद्धतीनेही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबानेही त्याचं निर्मिती करण्यात येत आहे. तर आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील, आमचे गुप्त गुप्त बातमीदार असतील, आमच्या सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल, यांनाही सूचना दिलेल्या आहेत. असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत, काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत, तर तात्काळ माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर काय असेल तर आम्ही कारवाई करत आहोत.
हा किती दिवसापासून सुरू असावा असा अंदाज आहे?
हे आता जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे, हे नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे तत्वावर घेण्यात आलेलं होतं. तर त्या साधारणतः एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्याने घेण्यात आलं होतं. पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे, किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे, हे सर्व तपासामध्ये निष्पन्न होईल.